नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपली ही सिरीज जी आहे ती बेसिक गणितावरती चालू आहे. बेसिक गणितामध्ये आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बेरीज कशी करायची, अपूर्णांकांची बेरीज, त्याचबरोबर पूर्णांक संख्यांची बेरीज कशी करायची यावर चर्चा केली. आज आपण वजाबाकी शिकणार आहोत पूर्णांक आणि अपूर्णांक संख्यांची. आणि बघा, साध्या संख्या म्हणजे एकशे अडतीस वजा छत्तीस ही अशा प्रकारची वजाबाकी येते, परंतु सात पॉईंट पाच वजा तीन पॉईंट पंचवीस असे जर वजाबाकी असेल किंवा सातशे पाच वजा दोनशे तीन अशा प्रकारची जर वजाबाकी असेल तर तिथं थोडीशी गडबड होते मित्रांनो. तर सगळ्या प्रकारचे प्रश्न मित्रांनो वजाबाकी करायचे आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, सर्वांनी बघा, कारण बऱ्याचदा काय होतं की जी टॉपर मुलं असतात ना त्यांच्यासुद्धा चुका होतात छोट्या छोट्या. तर कारण आपल्याला पॉईंटमधल्या संख्यांची किंवा दशांश अपूर्णांकांची वजाबाकी करताना अडचणी येतात, तर कशी करायची ती वजाबाकी एकदम डिटेल्समध्ये चर्चा करूयात. जाऊयात मित्रांनो पुढे. या सुट्ट्यांमध्ये आपल्याला आपलं बेसिक जे आहे ते पूर्ण करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी सुरुवातीला साध्या साध्या गणितांपासून आपण सुरुवात करूयात, साध्या साध्या प्रश्नांपासून. बघा, एकदम सिंपल, तुम्हाला वाटेल की काय चाललंय हे सिंपल, परंतु पहिल्या पहिली ही चार सोपी सोपी गणितं बघूयात आणि नंतर थोडीशी अवघड गणितं आहे त्यांच्याकडे सुद्धा आपल्याला जायचं आहे. बघा, पंचवीस वजा बारा वजाबाकी करताना बघा, पंचवीस वजा बारा, पाचातून दोन गेले तीन राहिले आणि दोनातून एक गेला एक राहिला तेरा. चला, हे सगळ्यांना येणार, खूप सोपं आहे. आता इथं प्रॉब्लेम होतो, सात वजा नऊ, सातामधून नऊ जातच नाही, जातात सातातून नऊ नाही जात. मग सातातून नऊ जात नसतील तर मग इथं साताचे डायरेक्ट सतरा करायचे. सातातून नऊ जात नाही तर मग आपण साताचे काय करतो सतरा, मग सतरामधून नऊ घालवतो. सतरातून नऊ गेले किती राहिले बाबा, सतरामधून नऊ गेले आपल्याकडे राहिले आठ. मग आता हा जो एक हातचा घेतलेला आहे, आता इथं काय काय दोन स्टेप आहेत. पहिली गोष्ट, हा जो इथं हातचा घेतलाय तो इथं परत दिला आपण खाली, बरोबर. किंवा काही काही जण काय करतात, इथं सत्याऐंशी वजा एकोणतीस करत असताना बघा, पहिली गोष्ट सातातून नऊ जात नाही, सतरातून नऊ गेले आठ, आणि इथं आठातून एक कमी करतात. हा जो हातचा घेतलेला आहे ना तो आठातून एक कमी करतात, किंवा काही वेळेस इथं एक लिहिला तरी चालेल. म्हणजे दोन वेगवेगळ्या मेथड आहेत. मग सातामधून दोन गेले पाच अठ्ठावन्न, किंवा मग इथं आठामधून दोन आणि एक तीन गेले, सॉरी आठातून दोन आणि एक तीन गेले पाच राहिले अठ्ठावन्न. शेवटी विषय तसाच राहणार. मी ही पद्धत तुम्हाला सांगतो की काय केलं का केलं आपण इथं, नीट लक्षात घ्या. सातातून नऊ जात नाही, मग साताच्या ऐवजी एक साताचा एक हातचा घेतला आणि सतरा केले, सतरामधून नऊ गेले आठ. आता जो हा एक हातचा घेतला होता तो इथं परत दिला आपण, ओके. आणि मग आता काय करायचं, हे जे दोन अधिक एक किती तीन आहे, मग आठामधून हे तीन वजा करायचे, आठातून तीन गेले पाच राहिले अठ्ठावन्न, अशा प्रकारे उत्तर आलं. आता इथं बघा, नऊ वजा नऊ, नवातून नऊ गेले शून्य, पाचातून आठ जात नाही, मग आपण डायरेक्ट काय केलं इथं पंधरा मधून आठ घालवा, पंधरा मधून आठ गेले किती राहिले सात राहिले, बरोबर. आता इथला जो हातचा आहे तो इथं परत द्या आणि काय करा, हे पाच अधिक एक किती झाले सहा झाले, मग सातामधून पाच अधिक एक सहा गेले किती राहिले एक, म्हणजे एकशे सत्तर या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे. आता इथे बघा, सहातून पाच गेला एक राहिला, ओके.
तीनामधून सात जात नाही, मग आपण काय करतो तेरातून सात घालवतो, तेरातून सात गेले सहा. आता जो इथला हातचा आहे तो परत या ठिकाणी एक दिला आणि मग आता पाच आणि एक किती झाले बाबा सहा झाले. मग आठामधून सहा गेले किती राहिले दोन, म्हणजे दोनशे एकसष्ट. तर ही वजाबाकी जरा व्यवस्थित नीट समजून घ्या कशा प्रकारे आपण केली. ओके, आता यानंतर आपण काय करू थोडंसं पुढे जाऊयात. आता थोडीशी पुढच्या लेवलची काही गणितं जी आहेत ती आता आपण बघण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, पुढच्या लेवलची म्हणजे बघा ही अशा प्रकारे पॉईंट मधली गणित. आता इथं वजाबाकी करताना बऱ्याचदा मुलांना अडचणी येतात, तर ही वजाबाकी करताना काय करायचं बघा लक्षात घ्या, नऊ पॉईंट पंचवीस आहे त्याच्यामधून वजा करायचे आहेत आठ पॉईंट शहात्तर. तर ही वजाबाकी करताना पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे. इथं पॉईंटच्या खाली नऊ पॉईंट पंचवीस आहे ना, मग आठ पॉईंट शहात्तर, म्हणजे लक्षात घ्या पॉईंटच्या पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे. ओके, आता बघा आता काय करायचं आपल्याला, ही वजाबाकी जशी आपण जनरली वजाबाकी करत होतो तशीच करायची, बाकी काय नाही. पाचातून सहा जात नाही, मग आपण काय केले पंधरामधून सहा घालवा, पाचातून सहा जात नाही, मग आपण काय करणार पंधरातून सहा गेले नऊ राहिले. ठीक आहे, हा जो एक हातचा घेतला होता तो इथं दिला. दोनातून सात, आता आपण जरा मोठं लिहू म्हणजे जरा व्यवस्थित दिसेल म्हणून, नऊ पॉईंट पंचवीस वजा आठ पॉईंट शहात्तर. ठीक आहे, मी जरा जागा या ठिकाणी खाली जास्त ठेवतो. ओके, पाचातून सहा जात नाही, मग आपण काय केले पंधरातून सहा घालवले नऊ राहिले, एक हातचा इथं घेतला. आता दोनामधून आपल्याला सात आणि एक आठ घालवायचे, मग दोनामधून सात आणि एक आठ जात नाही, मग आपण काय केलं परत इथं काय केले बारा केले, एक हातचा घेतला. बारामधून सात आणि एक आठ गेले किती राहिले चार, हा पॉईंट इथं घेतला. हा जो एक हातचा घेतलेला परत इथं दिला. मग नऊ वजा आठ आणि एक नऊ, नवामधून आठ आणि एक हे नऊ घालवायचे, नवातून आठ आणि एक नऊ गेले किती राहिले शून्य आले, म्हणजे शून्य पॉईंट एकोणपन्नास हे आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊ. आता इथे काय बाबा बारा पॉईंट शेहेचाळीस बरं का, बारा पॉईंट शेहेचाळीस वजा पाच पॉईंट आठ वजा पाच पॉईंट आठ, आठ म्हणजे काय असतं आठ शून्य ऐंशी असं पकडा. ठीक आहे, आता सहातून शून्य गेले सहा, चला विषय संपला, इथं काय प्रॉब्लेम नाही. आता चारातून आठ तर जात नाही, मग चाराचे काय करायचे चौदा करायचे आणि इथे खाली आजचा देऊन टाकायचा. चौदा मधून आठ गेले किती राहिले बाबा सहा राहिले, चौदातून आठ गेले सहा, इथे दिला पॉईंट. आता दोनामधून पाच आणि एक सहा जात नाही, दोनातून नाही जात, मग आपण काय करू बारा करा, बारामधून पाच आणि एक सहा गेले, बारातून सहा गेले सहा राहिले, हा एक हातचा इथं दिला आणि एकातून एक गेला शून्य, म्हणजे शून्य सहा पॉईंट सहासष्ट किंवा सहा पॉईंट सहासष्ट हे आपलं उत्तर या ठिकाणी येईल. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो प्रश्न आहे तो सोडवता येऊ शकतो, एकदम सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, आता थोडंसं अजून पुढे जाऊयात आपण. पुढचा प्रश्न एकदा क्रॉस चेक जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही क्रॉस चेक करू शकताय की बाबा या दोघांची जी बेरीज आहे पाच पॉईंट ऐंशी ओके अधिक तुम्ही सहा पॉईंट सहासष्ट यांची बेरीज करून चेक करा, हे सहा सहा आणि आठ चौदाचे चार हातच्याला एक बरोबर येतं. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी हे दोन लक्षात आले तुमच्या की दशांश अपूर्णांकामधली गणितं जी आहे त्यांची वजाबाकी कशी करायची. आता थोडं पुढे जाऊयात. पुढे बघा इथं या ठिकाणी बघा इथे तीनशे छप्पन्न पॉईंट छप्पन्न अब तक छप्पन्न, तीनशे छप्पन्न पॉईंट छप्पन्न वजा वीस पॉईंट शहात्तर, वीस पॉईंट शहात्तर. ठीक आहे, आता इथे बघा सहामधून सहा गेले शून्य, पटकन जातील. पाचातून सात जात नाही, मग आपण काय करा, पाचाचे केले पंधरा, पंधरामधून सात गेले किती राहिले, आठ राहिले. पंधरातून सात गेले आठ, इथं पॉईंट दिला, बरं पॉईंटच्या खाली पॉईंट लिहिला, पॉईंट दिला आणि त्याच्यानंतर मग हा एक हातचा इथं परत घेतला. सहामधून शून्य आणि दोन एक गेला, सहातून एक गेले पाच राहिले, पाचातून दोन गेले तीन राहिले आणि हा तीन आपल्या जागेवर तीनशे पस्तीस पॉईंट ऐंशी हे आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, एकदम सोपा विषय. आता इथं बघा, इथं काय करायचं आहे, बावीस पॉईंट दोनशे पंच्याऐंशी आपल्याला काय करायचं आहे, पॉईंटच्या खाली पॉईंट लक्षात घ्या, तीन पॉईंट चौदा, तीन पॉईंट चौदा लक्षात घ्यायचं, पॉईंटच्या खाली पॉईंटच आला पाहिजे हे सगळं कॅल्क्युलेशन करत असताना. ठीक आहे, आता बघा इथे मग शून्य घेऊ आपण एक, काय नाही म्हटल्यावर पाच वजा शून्य, पाचातून शून्य गेले पाच राहिले, आठ वजा चार, आठातून चार गेले चार राहिले, दोन वजा एक, दोनातून एक गेला एक राहिला, पॉईंटच्या खाली पॉईंट. आता दोनामधून तीन काय जात नाही, मग आपण काय करा इथं बारातून तीन घालवा, बारामधून तीन गेले नऊ राहिले, इथं आजच्याला एक दिला आपण आणि दोनातून एक गेला एक राहिला, एकोणीस पॉईंट एकशे पंचेचाळीस. तर अशा प्रकारे आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये जर का वजाबाकी असेल तर ती अशी आपल्याला करता आली पाहिजे. ठीक आहे, आता थोडंसं पुढे जाऊयात आपण, पुढचे काही प्रश्न या ठिकाणी बघूयात, समजून घेऊयात. पुढे थोडेसे वेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत बघा या ठिकाणी, इथे बघा. आता इथं वजाबाकी आपण कशी करणार, चार छेद अठरा वजा दो दोन छेद अठरा, बारा छेद सहा वजा नऊ छेद सहा यांची वजाबाकी. लक्षात घ्या छेद समान आहे, इथं जर तुम्ही बघितलं तर छेद समान आहे, जर छेद समान असेल तर तुमची वजाबाकी डायरेक्ट करायची बरं का. छेद समान असेल तर तो समान असलेला छेद एकदाच लिहायचा, म्हणजे अठरा समान आहे ना त्याला एकदाच लिहा आणि वर डायरेक्ट चार वजा दोन करून टाका, विषय संपला. चार वजा दोन, चारातून दोन गेले दोन भागिले अठरा. आता दोन आणि अठरा दोन <coughs> दोनाच्या पाड्यात येतात, दोन आणि दोनाला पण भाग जातो, अठराला पण भाग जातो, भाग जात असेल तर लावून टाकायचा. बे एके बे बे नवे अठरा, विषय संपला. अशा प्रकारे हा विषय इथं आपण क्लोज करू शकतो. इथे पण बघा छेद समान आहे, सहा सहा छेद समान आहे, दोन वेळा आहे, त्यांना एकदाच लिहा. ओके, आणि वर करा बारा वजा नऊ, बारा वजा नऊ, बारातून नऊ गेले किती राहिले, तीन राहिले आणि भागिले सहा. आता तीन आणि सहा तीनाच्या पाड्यात येतात, मग भाग लावू शकता, तीन एके तीन, तीन दोन सहा, एक छेद दोन झालं. तर छेद समान असेल तर अशा प्रकारे आपण डायरेक्ट थेट वजाबाकी करू शकतो. आपण बेरजेला पण या प्रकारची गणितं बघितली होती, छेद समान असेल तर बेरीज असेल वजाबाकी असेल ती डायरेक्ट करायची. ठीक आहे, आता यानंतर पुढे जाऊयात आपण, पुढचे काही एक्झाम्पल या ठिकाणी बघूयात.
बघा इथे बघा, इथे आपल्याला काय करायचंय बाबा, या ठिकाणी बघा आता इथं छेद समान आहे का नाहीये. मगाशी जसा छेद समान होता तसा इथं छेद समान नाही. मग छेद समान नसेल तर मग काय करायचं, तिरकस गुणाकार करायचा, डायरेक्ट तिरकस गुणाकार. बघा कसा, छेद समान नसेल तर पहिला या दोघांचा गुणाकार करायचा, चार गुणिले पाच किंवा पाच गुणिले चार लिहा, काय लिहायचं ते लिहा, पाच गुणिले चार वजाचं चिन्ह लिहा आणि तीन गुणिले तीन यांचा गुणाकार लिहा, तीन गुणिले तीन आणि भागिले तीन गुणिले चार या दोघांचा गुणाकार करा. भागिले कोणाचा गुणाकार करायचा, तीन गुणिले चार, तीन गुणिले चार. कळालं, लक्षात आलं तुमच्या? म्हणजे पहिला पाच गुणिले चार यांचा गुणाकार, मध्ये वजाचं चिन्ह, नंतर मग तीन गुणिले तीन यांचा गुणाकार, ओके, आणि भागिले तीन गुणिले चार यांचा गुणाकार, एवढंच करायचं, तिरकस गुणाकार. आता काय होईल बाबा, पाच चौक वीस वजा तीन त्रिक नऊ भागिले तीन चौक बारा, वीस वजा नऊ किती अकरा आणि भागिले बारा, अकरा छेद बारा, संपला विषय, सिंपल विषय. आता इथे बघा, इथे पण तसंच, पहिलं काय करा, आठ गुणिले पाच यांचा गुणाकार करा, आठ गुणिले पाच वजा त्याच्यानंतर तीन गुणिले बारा, तीन गुणिले बारा भागिले तीन गुणिले पाच, तीन गुणिले पाच, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला करता येईल, एकदम सिंपल विषय. आठ गुणिले पाच मध्ये वजाचं चिन्ह, तीन गुणिले बारा आणि भागिले तीन गुणिले पाच, ठीक आहे. म्हणजे पहिला या दोघांचा गुणाकार आठ गुणिले पाच वजा करून तीन गुणिले बारा आणि भागिले तीन गुणिले पाच, काय येईल बाबा, आठा पंचे चाळीस वजा बारा त्रिक छत्तीस भागिले पाच त्रिक पंधरा, चाळीसातून छत्तीस गेले चार आणि भागिले आपले पंधरा. तर एकंदरीत अशा प्रकारे जर आपल्याला असेल या ठिकाणी अपूर्णांक तर यांची वजाबाकी आपल्याला अशी करता येईल. छेद समान असेल तर थेट वजाबाकी करायची आणि छेद जर समान नसेल तर मग आपल्याला तिरकस गुणाकार या ठिकाणी करून आपल्याला अशा प्रकारचे एक्झाम्पल्स सॉल्व्ह करावे लागतील, ठीक आहे. तर मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते दाबा आणि या अगोदरची व्हिडिओ जी आहे ती जर नसेल बघितली बेरीज करावरची तर तिची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बघा आणि ही संपूर्ण सिरीज बघा. यामध्ये मित्रांनो आपण आज वजाबाकी चालू आहे, बेरीज झाली, वजाबाकी चालू आहे, नंतर गुणाकार, भागाकार, नंतर लसावी, मसावी, शेकडेवारी कशी करायची काढायची, या सगळ्या किंवा कंसांचा गुणाकार असेल, विस्तार सूत्रे असेल, खूप इम्पॉर्टंट मुद्द्यांवरती गणिताच्या आपण येत्या काळामध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे पुढच्या प्रत्येक व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, ठीक आहे. तर आता आपण इथंच थांबूयात, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो, धन्यवाद.